वया पाहतासी वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, ऐसा हरिभक्त व्हावा कोणी. पाहतासी वाट स्वर्गीचे पूर्वज, ऐसा हरिभक्त व्हावा कोणी. यमाचे यमदंड तुटतील नरक, वंशी येता एक हरिभक्त. पाहतासी वाट स्वर्गीचे पूर्वज, ऐसा हरिभक्त व्हावा कोणी. तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती त्यांचे सदा. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
प्रस्तुत सभेकरता घेतलेला अभंग जगतवंदनी जगत असणारे शिरोमणी श्रेष्ठामध्ये श्रेष्ठ संत थोर ज्यांची पदवी असे तुकोबारायचा हा गोड असा सुरस अभंग या ठिकाणी आपण निवडलेला आहे. काय अभंग आहे? तर भक्ताची आणि पित्राची नवे नवे या संपूर्ण मायाजाळाचा एक अनमोल खजाना दर्शवणारा अभंग. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
धन्य हरिभक्त जन्मले ज्या वंशी, सकळ कुळाशी तारवया. पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, वंशी येता एक हरिभक्त. यमाचे यमदंड तुटतील नरक, यमाचे यमदंड तुटतील नरक, येता हरिभक्त एक. तुका म्हणे पित्र आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती त्यांचे सदा. पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम. दुसरे चरण संताजिया.
दुसरे चरण संताजिया, दुसरे चरण संताजिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
सद्गुरुदास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका. सद्गुरुदास तुका.
प्रस्तुत सेवेकरता निवडलेला अभंग खास करून आजचे स्मरणार्थी कैलासवासी सुभाषराव लक्ष्मण काटे. किम कारणाने आपण तर महाराज स्मरण, प्रथम पुण्यस्मरण. बऱ्याच गोष्टी बोलावंसं वाटतात आणि बऱ्याच गोष्टी बोललंही पाहिजे. आज गाथ्यामध्ये अभंग सापडणार नाही बरं का तुम्हाला. बरेच अभंग तुकाराम महाराजांची हा नाही तो नाही तो नाही असं करता करता वगाळले गेले. पूर्वीचे काही जे गाथे त्याच्यामध्ये हा अभंग मात्र आहे. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
असे असणारे अमोल दादा, सुभाष भाऊ काटे, विशाल सुभाष काटे, हा सर्व परिवार काटे परिवार, गावच काटे परिवार आहे. आणि या सर्वांच्या या आजच्या या पर्व काळावर ही सेवा भगवान परमात्म्याची करण्याची जबाबदारी आमच्यावर गुरु ह्या नात्यानं मुलांनी टाकली म्हणून खास करून निवडलेला अभंग विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
काय दर्शवतात तुकाराम महाराज? धन्यता कोणाला देतात बघा. अगदी सरळ सरळ जर भावार्थ बघितला तर धन्य हरिभक्त जन्मले ज्या वंशी, ज्या वंशामध्ये हरिभक्त आहे. मग हरिभक्त कोण नाही? तुम्ही सगळे हरिभक्तच आहे ना. धन्यता कोणाला दिली? भक्ताला दिली महाराज. धन्य हरिभक्त. अगदी सरळ भावार्थ बघा किती सोपा आहे, समजून घेण्यासारखा आहे, पण लय मोठं रहस्य दडलेलं आहे. आईसा हरिभक्त, धन्य हरिभक्त, सकळ किती किती शब्द गोड आहे बघा. पण धन्यता खास करून दिली जो दोन्ही कुळाचा उद्धार करतो. आता दोन कुळामध्ये किती येते? इकडे 21 आणि तिकडची 21, 21 दोन्ही 42.
42.
आता काही म्हणाल महाराज हे कस काय? तर बापाकडचं कुळ आणि आईकडचं कुळ, आजूळ आणि माहेर, आजोळाचा आणि माहेराचा आठवण करून देणारं कुळ, या दोन्ही कुळाचा अगदी तुकाराम महाराजांनी भावार्थ मांडण्याचा प्रयत्न केला. तुमच्या काळामध्ये जुन्या मालिकामध्ये आहे बाबा हे अभंग, आता नवीन सगळं वगळीत वगळीत गेलं. पण खास करून जोग महाराजच्या संस्थेमध्ये असले अभंग घेतल्या जातात, नाहीतरी गाथ्यात हे सापडणार नाही. कुरेकर महाराज असतील, मारुती बाबा कुरेकर, अशा थोर संतांनी हा अभंग घेतला म्हणून आम्ही या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
पंचक्रोशीतील सर्व भजनी मंडळ नंतर तुम्ही बोला.
आता मध्ये मध्ये बोलू नका, काही चुकला असेल तर इथे सांगा, काही हरकत नाही. तुमच्या गाठी भेटीला दिवसानं होत्या, मग तुमची पहिलीच भेट आहे. नंतर आपण गळ्यात पडूया, कुणाराच्या बोकंडी बसू, काही हरकत नाही. आमचे सूर्यवंशी दादा नारायण महाराज या ठिकाणी आहेत बळेगावचे. नवनाथ महाराज गेले 7 दिवसापासून बघा या ठिकाणी भागवतही त्या महाराजांच्या मुखात वृंदवाणीमधून या मुलांच्या सान्निध्यातून आपल्या वडिलाला मोक्ष मिळण्यासाठी अत्युत्कट प्रयत्न करण्यासाठी तुकाराम महाराजांनी खूप उदाहरणं दिले. महाराज गीता
वाचनिया भागवत प्राणी होय जीवना मुक्त, प्राणी होय जीवना मुक्त, प्राणी होय जीवना मुक्त. वाचनिया
भागवत प्राणी मुक्त,
प्राणी होय जीवना मुक्त, प्राणी होय जीवना मुक्त.
प्राण्याला जीवन मुक्त करण्यासाठी भागवत कथा कीर्तन श्रवण करण्यासाठी आपण खऱ्या अर्थानं जर बघितलं तर आज कीर्तनाचा काही मेळ नाही बरं का. आज तर्पणाचा मेळ आहे, पुण्यस्मरण. पण कीर्तन का करायचंय तर अनेक ठिकाणी माऊलीचे प्रमाण आहे. हरिपाठामध्ये तर भरपूर काही सांगून दिलाय, जास्त तिकडे जाणार नाही कारण आपल्याला कीर्तनाला वेळ पुरणार नाही. बघा महाराजांच्या मुखामधून या ठिकाणी अगदी 7 दिवस गीता भागवत आपण श्रवण केलं. त्याचबरोबर दादा आमचे काही नाव ओळखीचे नाही माझ्या,
टोंपे महाराज, जैतापूर,
जैतापूरचे सगळे भजनी मंडळ आणि तुमचा माझाही दादा पहिलीच बार हा मेळ लागलेला आहे नाही का. जैतापूरचे भजनी पोरायला म्हटलं भजनी आहे तरी कशी, तुम्ही काय जैतापूर वा वा. आणि बाबा ते सगळे परिचयाचेच आहे. बघा पेटी वाजवण्यासाठी आमचे सुरेशानंदगिरी सरस्वती महाराज या ठिकाणी सरस्वतीला स्वर देण्यासाठी, मी सरस्वती शिष्य सरस्वती स्वर देण्यासाठी तेही या ठिकाणी आहेत. छोटे छोटे मित्र परिवार अगदी बघा गोड भजन आपल्याला या ठिकाणी नामस्मरण करायचं, त्यांच्या स्मरणार्थ करायचं. ते कोण आहे? कैलासवासी. आपला भावार्थ काय होता, आज काय केलं पाहिजे? मग आता तर्पण करायची विद्या, दसक्रिया विद्या. महाराज दसक्रिया विधीला वेगळा अभंग आहे. मग ते पिंड पदावरी जवळपास आता सगळ्यालाच माहीत आहे, परंतु हल्लीच्या युगामध्ये कुठं काय घ्यायचं आणि कुठं काय घेतलं पाहिजे याला खूप महत्व आहे. कीर्तन पुण्य स्मरणार्थ आहे ना अभंग 10 क्रियाचं घेतलं तर कसं चालल? विठाला विठाला पण कोणी बोलत नाही म्हणून आमची संस्कृती बिघडत चालली. बिघडली नाही पाहिजे म्हणून बोललंच पाहिजे, बोलावंच लागेल. हा, आणि ऐका, तुकाराम महाराज धन्यता देतात भक्ताला. धन्य हरी भक्त ज्या वंशी जन्मले. काय केलं पाहिजे ना? तर आपल्या पितरांसाठी तीन प्रमुख काही कारण सांगितले महाराज. एक दस विधी क्रिया, एक मनुष्याच्या जीवनामधला सोहळा, त्याला आपण अंतविधी म्हणतो. हाही विधी खूप महत्वाचा सांगितला. याच विधी बरोबर तेरवी हा एक विधी खूप महत्वाचा सांगितला. तर्पण करत असताना हे बघा, बारीक गोष्टी बोलून जातो, लक्षात येईल तुमच्या. दहाव्याच्या दिवशी बाबा किती नैवेद्य करावं लागतील ते गोळे? हा, 11. टाळी वाजू बाबासाठी, धन्यवाद. 10 दिवसाचा 10 आणि 11वीचा 11 हा तो मुटकुळा बनावा लागतो. हे सांगितलं गेलं पाहिजे महाराज. पण काय सांगायचं तर ते आपले पूर्वज जे वरती बसलेले म्हणले ते कायम लक्ष देतात खाली. मग काही अनुषंगानं अपघाती मृत्यू झाला, अचानक मृत्यू झाला, याचाही विधी तर्पण विधी सोहळा सांगितला. तो आगळ्या पद्धतीनं झाला पाहिजे, वेगळ्या पद्धतीनं झाला पाहिजे, म्हणून तर्पणाची क्रिया सांगितलेली आहे. आपल्या तळ हातामध्ये अगदी उडद भिजल इतकंच पाणी घ्यायचं आणि संकल्प करायचा आहे. हो. हे का करायचं? तर महाराज म्हणले हे याच्यासाठी करायचं, तो संकल्प तिथपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून तर्पण विधी करत असताना मम मामुकम धमुक नाही का नाही, ते बाप्पाचं काम. आणि मग ते पाणी सोडायचं, पण उलट सोडायचं, अंगठ्यानं सोडायचं आहे का नाही. पण हे सगळं दसकरी विधीला झालं पाहिजे बाबा. कावळा शिवणं, भानगडी, अमुक ढमुक. आज पुण्यस्मरण आहे आणि पूर्वज वरून खाली पाहताय नेमकी आमच्यासाठी काय चाललंय. तसं पितृपक्षामध्येच त्यांना खाली येण्याचा अधिकार आहे. तुमच्याकडे किती? आमच्याकडे 10 दिवस आहे पितृपक्ष. तुमच्याकडे 15 दिवस का? पितृपक्ष किती दिवस असतो बाबा?
15 दिवस.
मी म्हणलो म्हणून 10 दिवस नका म्हणू, 15 दिवसाचा हा पितृपक्ष असतो.
15 दिवस.
अगदी त्या पितृपक्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी तर्पण अर्पण दर्पण झालं पाहिजे. महाराज नाही केलं तर काय होतं? तर घरात सुख लागत नाही. लिहून ठेवा, बारीक बारीक गोष्टी नोट करा, लिहून ठेवा. घरात सुख लागत नाही.
कटे त्याचे करीत पितर, कटा त्याचे करीती पितर,
कटा त्याचे करीते पितर, कटा करीती पितर,
कटा त्याचे करीती पितर, कटा त्याचे करीती पितर.
कटाचे करीते पितर, कटाचे करीते पितर.
वंशी दुराचार पुत्र झाला, वंशी दुराचार पुत्र झाला, कटा त्याचे करीती पितर, कटा त्याचे करीती पितर.
वंश दुराचारी पुत्र झाला, वंश दुराचारी पुत्र झाला, ते करीते पितर.
कटा त्याचे करीती पितर, वंशी दुराचारी पुत्र झाला, वंशी दुराचारी पुत्र झाला.
कटाचे करीते पितर, वंश दुराचारी पुत्र झाला, वंश दुराचारी पुत्र झाला, पुत्र झाला.
ते वरून सतत सतत बघत असतात आमच्यासाठी नेमकी काय करणार आहे. मग घरामध्ये काय होतं म्हणले, आपला विषय मुद्दा काय बघा, घरामध्ये काय होतं, कटकट होती, भांडण होतं, मुलाचा विवाह सोहळा जमत नाही. मग आपण अनेक पूजा घालून घेतो बाप्पा लोकांकडे. ब्राह्मण असतील तर म्हणतील बाबा काय सांगू राहिले, मग ते सांगते इथे चंद्राची पूजा करा, अशी करा, तशी करा. अहो चंद्राची, मंगळाची, ग्रहाची पूजा केल्यानं विवाह सोहळा होतच नाही. पहिले पितरच तृप्त झाले पाहिजे, मग तुमच्या घरात सुख मात्र लाभल्याशिवाय राहत नाही. पण ते करत असताना आपल्याकडून विधियुक्त ती पूजा झाली पाहिजे, तर त्याला महत्व दिलेलं आहे विशेष. आणि हे करण्यासाठी महाराज म्हणले तो हरिभक्त पाहिजे. त्याच्या गळ्यात काय पाहिजे? माळ पाहिजे, जानवं पाहिजे. हा, आता दर्पणामध्ये बोटामध्ये ते आपल्याकडं, तुमच्याकडे कशाचं घालतात ते तर्पण करताना? हरळीचं दर्भाचं. हे दर्भ जर घातलं गेलं नाही तर ती पित्राला पूजा वर जाणार नाही. म्हणून हा दर्भ सगळ्यात महत्वाचा सांगितला. आणि दर्भाबरोबर खऱ्या अर्थानं लौकिक काही गोष्टी सांगितल्या गेल्या, ते म्हणजे तर्पण. मंत्र उच्चार करताना स्पष्ट वक्ता व्हावा, काहीतरी वेगळंच बोलायचं, मग बाप्पाचं तुम्हाला मेळ लागाना, तुमचा बाप्पाला लागाना. आपले पित्रच तर नुसते उलटेच. किती लोक सांगितले? सप्त लोक सांगितले. या सप्त लोकांमध्ये खास करून महत्वाचा एक पितृलोक मानला गेला. आणि पितृलोकामध्ये तर्पणामध्ये तुमच्या पंजोबा खापर पंजोबा पर्यंत करायचंय. म्हणून ह्या 10 क्रियाविधीचे 10 मुटकुळे, 3 चाणके आहे का नाही?
या गोष्टी खूप महत्वाच्या आहे. बारीक समाजापर्यंत जाणं गरजेचं आहे. का करायचंय? आता लोक म्हणतात नाही नाही वेळच नाही, हे उगं रिकाम काय आता पोरायनं मंडप टाकला, हे काय रिकाम भजनी गोळा करा आणि हे करा. अरे हे जर काही केलं नाही तर वर त्याला शांतताच भेटू शकत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
धन्य हरी भक्त जन्मले जावोशी, धन्य हरी भक्त जन्मले जावोशी,
धन्य हरी भक्त जन्मले जावोसे, धन्य हरी भक्त जन्मले जावोसे,
धन्य हरी भक्त जन्मले जावोशी, धन्य हरी भक्त जन्मले जावोशी,
धन्य हरी भक्त जन्मले जावोसे, धन्य हरी भक्त जन्मले जावोसे.
सकळ कुळासी तारावया, सकळ कुळासी तारावया, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज, पाहता ती वाट स्वर्गीचे पूर्वज,
सकळ कुळाचे तारवया, सकळ कुळाचे तारवया, स्वर्गीचे पूर्वज,
स्वर्गीचे पूर्वज,
पाहता ती वाट स्वर्गीचे
हो धन्य हरी भक्त जन्मले जावोशी, सकळ कुळासी तारावया, सकळ कुळासी.
धन्य हरी भक्त जन्मले जावोसे, सकळ कुळासी तारावया, सकळ कुळासी.
काही जन्माला नुसतेच आले आणि गेले भाऊ, काहीला काहीच झालं नाही, काही इकडून कुठं नाम झाला नाही, कुठं चिंतन झालं नाही, कुठं भजन झालं नाही, कुठं पूजन झालं नाही, कुठं साधूची सेवा घडली नाही. हे घडलं पाहिजे खऱ्या अर्थानं. तर ह्याच देई सगळं काही करायचंय, पण आपल्याच्याने होतं का नाना?
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान
नाही कोठे, आणि कहे ज्ञान
नाही
कोठे, आणि कहे ज्ञान.
याच जन्मी कडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि ज्ञान नाही कोठे.
याच देही घडे देवाचे भजन आणि कहे ज्ञान नाही कोठे.
आणि कहे ज्ञान कोठे.
नाही
कुठंच नाहीये, हे याच देहात करायचंय. पण मग आता जर गेले असे आडमध्ये तर मग त्याच्यासाठी हरिभक्त आपल्या वंशात जन्माला आला पाहिजे, तो कुठल्या तरी गुरुच्या सानिध्यामध्ये असला पाहिजे आणि मग त्याच्या हातून तरी ते बरं. नुसतं बापासाठी नाही करायचं ना, पूर्वजापर्यंत करायचंय. नाही तर मग काय चाललं याचाच मेळ लागणार नाही. करायचं नुसतं बापासाठी नाही, आईसाठी नाही, पूर्वजापर्यंत ते तृप्त झाले पाहिजे. म्हणून पितृपक्षामध्ये गावचे गाव बोलवा. काही गावात चांगली प्रथा आहे, गावाचे गाव पितृला त्या पितृपक्षामध्ये भोजनासाठी ते अन्नदान घडलं पाहिजे. पण ते घडताना बाटल्या फुटल्या तर विठाल विठाल. एकीकडे पित्र घालायचे आणि संध्याकाळी पुन्हा ताव द्यायचा, असं चालेल का? म्हणून भगवान परमात्म्याच्या चिंतनाकडे जात असताना बघा काय घडलं पाहिजे काय नाही घडलं पाहिजे. महाराज मग आमच्या घरात पैसाच टिकत नाही, महाराज लई दिवस झाले आम्ही नुसते पोरी पाहू राहिलो, महाराज लई दिवस झाले काही आमच्या घरात महिना 2 महिने झाला का भर दवाखाना भर दवाखाना. तू तिकडे बरं काही ठिकाणी फी 50 रुपये पण मेडिकल 450 आहे. इकडं फी बरं जी गोळी 3.5 रुपयाची ती 13 रुपयाला दिली तुम्हाला. मग हे भेसळ कोणाचं सुरू आहे? विठाला विठाला. माणूस तिकडे करतो पण इकडे करायला त्याची हातवर होत नाही. म्हणून तर खास करून तुकाराम महाराजांनी धन्यता त्यांना दिली ज्यांनी बापाचे वर श्रद्धा घातले, पूर्वजांना तृप्त केलं.
धन्य मी मानी ना फुले संती,
वा धन्य
धन्य